एका मी पूर्वी खाजगी कंपनीत जॉब करत होतो बहुराष्ट्रीय कंपनी असल्याने आम्हाला रात्रीच्या शिफ्टमध्येही काम करावे लागत असे त्यामुळे घरी परतणाऱ्या स्टाफसाठी ड्रॉप्सची व्यवस्था होती त्यापैकी ड्रॉप देणाऱ्या एका ड्रायव्हरला आलेला हा अनुभव संतोष मोरे वयाने तीस पस्तीशीतला असेल पत्नी आणि चार वर्षाच्या मुलीसोबत मुंबईत राहतो उदरनिर्वाहासाठी तो स्वतःच्याच गाडीवर ड्रायव्हिंग करत असे दिवसभर लांबची भाडी सोडी आणि रात्री त्याने आपली गाडी आमच्या कंपनीत लावली होती अलीकडे जुनी गाडी विकून त्याने नवी कोरी स्विफ्ट डिझायर घेतली होती शनिवार रविवार कंपनीचे सुट्टीचे दिवस असल्याने एकदा त्याने कुटुंबासोबत त्याच्या गावी नाशिकला जायचे ठरवले शनिवारी एक लांबचे खाजगी भाडे सोडल्यावर तो घरी संध्याकाळी उशिराच पोहोचला पण वेळ वाया का घालावा आणि तसेही नाशिक मुंबईहून जवळ असल्याचे अंतर असल्याने तो कुटुंबसमवेत रात्रीचे जेवण करून गावी जाण्यास निघाला मुंबई सोडली आणि कसारा घाटातील त्याचा प्रवास सुरू झाला पत्नी व मुलगी मागील सीटवर निद्राधीन झाले होते का कोणास ठाऊ संतोषला आज घाटातील रस्ता नेहमीपेक्षा जरा अधिकच सुनसान वाटत होता गाड्यांची वर्दळ फार कमी होती अर्धा अधिक घाट पार होताच गाडी अचानक जागच्या जागी थांबली त्या धक्क्याने मागील सीटवर गाळ निद्रेत झोपलेल्या दोघीजणी पण जाग्या झाल्या काय झाले काहीच कळेना संतोषच्या पत्नीने त्याच्याकडे विचारणा केली पण त्यालाही काही समजेना काही दिवसांपूर्वीच त्याने गाडीची नियमित तपासणी आणि सर्व्हिसिंग करून घेतली होती तसेच निघण्यापूर्वी इंधनाची टाकीही फुल केली होती त्याने पत्नीला निश्चित राहावयास सांगितले व तो दरवाजा उघडून बाहेर आला घड्याळा अडीच वाजले होते हवेत खूपच गारवा होता व वा वातावरण निरव काळोखी शांत होते रस्त्याच्या उजव्या बाजू सुडा तर डाबीकडे उताराला लागून खोल घाट होता घाटातील झाडांची माथी रस्त्यापर्यंत पोहोचली होती तसेच गर्द झाडी होती संतोषची पत्नी खिडकीच्या काचेतून चौफेर नजर टाकून हे सर्व पाहत होती तिच्या चेहऱ्याचे भाव काहीसे भयावह वाटत होते संतोषला मात्र हे काही अगदीच नवे नव्हते अनेक वर्षे ड्रायव्हिंग करत असल्याने त्याला अशा अडचणी अनेकदा आल्या होत्या मात्र आज तोही जरासा चमत्कारिक होऊन गाडीकडे पाहत होता त्याने थेट जाऊन बोनेट वर केले त्याला जेवढी माहिती होती त्याप्रमाणे सर्व काही ठीक होते त्याला काही सुचे ना आणि घाटाच्या मधोमध एवढ्या रात्री मदत मिळणेही अशक्यच तेवढ्यात त्याला मागून येणारी हेडलाइट दिसली कोणीतरी मोटारसायकलवरून येत होते मोटारसायकल गाडीजवळ येऊन थांबली त्या माणसाने हेल्मेट काढून विचारपूस केली संतोषने त्याला बंद पडलेल्या गाडीबद्दल सांगितले तो म्हणाला इथून पुढे जिथे घाट संपतो तिथे गॅरेज रात्रभर सुरू असत तुम्हाला तिथवर जाऊन मॅकॅनिक आणावा लागेल हवं तर मी तुम्हाला तिथवर सोडतो बाईकने आपण पंधरा मिनिटातच पोहोचू तुम्ही अर्ध्या तासात पुन्हा इथे पोहोचाल आणि गाडी सुरू होईल तेव्हा संतोषच्या पत्नीने काच खाली केले होते बराच वेळ त्या जागेवर राहून आणि आता तर अजून एका व्यक्तीची सोबत मिळाल्यामुळे असेल तिची भीती काहीशी कमी झाली होती त्या माणसाचं म्हणणं ऐकून संतोष विचार करू लागला त्याने आपल्या पत्नीकडे पाहिले दोघांना एकत असं सोडून जाणं त्याला बरोबर वाटत नव्हतं पण घाटात एवढ्या थंडीमध्ये लहान घेऊन रात्र काढणे हे शक्यच नव्हते शिवाय मेकनिक आल्याशिवाय गाडी जागचे हलणेही अशक्यच वाटत होते त्याला काय सुचले आणि कोणास ठाऊ त्याने धीरिष्ठ निर्णय घेतला पत्नीची समज घातली तिला धीर दिला आणि गाडीतच बसून स्वतःची व मुलीची काळजी घेण्यास सांगितले आपण थोड्याच वेळा मेकनिकला घेऊन परत येऊ तू निश्चिंत राहा सांगून तो मोटारसायकलवाल्यासोबत निघून गेला पण अर्ध्या तासानंतर जेव्हा तो मॅकॅनिक सोबत बाईकवर परतला तेव्हा लांबूनच त्याला वेगळे चित्र दिसले त्याच्या गाडीच्या आसपास अजून चार ते पाच वाहने उभी होती आणि त्याची गाडी माणसांच्या गर्दीने वेढली होती तो पुरता घाबरला आणि पळत पळत गर्दी जवळ आला गाडीत पाहतो तर काही बायका त्याच्या रडणाऱ्या मुलीला शांत करण्याचा प्रयत्न करीत होते पण त्याची पत्नी तिथे कुठेच दिसत नव्हती मॅकॅनिकने विचारताच गर्दीतील एक माणूस सांगू लागला आताच पाच दहा मिनटापूर्वीची गोष्ट आहे मी इथूनच बाईकने जात असताना विचित्र प्रकार पाहिला गाडीत बसलेली स्त्री जोरजोरात आरडाओरडा करत गाडीतून बाहेर पडली आणि खाली उतारावरून झाडीत पडत गेली मी ह्या मुलीला गाडीत रडताना पाहिले आणि ते थांबून येणाऱ्या गाडीलाही थांबवले एवढं ऐकून संतोषी वेड्यासारखा झाला आणि तो झाडीत उतरला पत्नीला हाक मारत सैरावरा काट्याकुट्यातून मार्ग काढत तो धावत सुटला तोच त्याला ती दिसली एका झाडाखाली शुद्ध हरपून ती पडली होती त्याने तिला तसंच उचललं आणि परत गाडी जवळ आला तोपर्यंत आधीची गर्दी पाहून वाटेने जाणारे अजून काही लोक जमा झाले होते सीटवर झोपून तिला हाका मारून उठवण्याचा खूप प्रयत्न केला पण ती काही हले ना तिला भयंकर ताप भरला होता हा सर्व भयानक प्रसंग पाहून संतोषची मुलगीही खूप घाबरली होती तेवढ्याच संतोषला कोणीतरी पाणी दिले ते चेहऱ्यावर मारताच ती हळूहळू हालचाल करू लागली संतोषने तिला उठवून सीटला टेकून बसवले आणि तो तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला पण ती काही प्रतिसाद देईना तिच्या चेहऱ्यावरील भाव निष्क्रिय झाले होते ती एका शून्यात हरून गेल्यासारखी एकटक समोर पाहत बसली होती तिला काहीच कळत नव्हते गर्दीतले माणसं संतोषला हॉस्पिटलला जाण्यास सांगू लागली संतोषने तिला परत मागच्या सीटवर झोपवले आणि आपल्या मुलीला आपल्या मांडीवर घेतले चमत्कारी गोष्ट म्हणजे त्यांची गाडी मेकनिक शिवाय व्यवस्थित चालू झाली होती सर्वांची आभार मानून तो मागच्या पावली मुंबईच्या दिशेने गाडी पळवू लागला घरी पोहोचल्यावर त्याने बायकोला सावरण्याचा सा प्रयत्न केला पण ती सर्व काही हरवून गेल्यासारखी शुद्धीवर असूनही बेशुद्ध झाली होती तिची वाचाही हरपली होती त्याने फॅमिली डॉक्टरला आणले आणि त्यांची औषधे सुरू केली तिचा ताप नाहीचा झाला पण तिची परिस्थिती मात्र सुधरत नव्हती दोन दिवस काहीच फरक न पडल्याने संतोष पूर्णपणे भिथरला होता तेव्हा कोणीतरी सुचवल्यावर तो तिला घेऊन दादरच्या एका नामांकित मानसोपचार तज्ज्ञाकडे घेऊन गेला आणि त्या डॉक्टरची ट्रीटमेंट सुरू केली काही दिवसातच तिच्यात सुधारणा जाणवू लागली ती हळूहळू बोलू लागली होती पण काहीही बरळत होती संतोषला वाटे तिचं मानसिक संतुलन ठीक व्हायला वेळ लागेल तिच्या प्रकृतीमध्ये बऱ्यापैकी सुधारणा आली असे वाटू लागल्यावर संतोषने पुन्हा आपले काम सुरू करायचे ठरवले व त्याप्रमाणे तो त्याची गाडी घेऊन रात्री कंपनीत आला ऑफिस सुटण्याची वेळ रात्री दोनची ची असे व त्याप्रमाणे सर्व ड्रायव्हर्स आपले वाहने वेळेपूर्वी आणून कंपनीच्या मोकळ्या जागेत एका रांगेत पार्क करीत स्टाफ सुटेपर्यंत सर्व ड्रायव्हर्स एकत्र होऊन गप्पा थट्टा मस्करी करीत सर्वजण एकमेकांच्या परिचयाचे असल्याने चांगले मित्र होते त्या दिवशी संतोष भरपूर दिवसांनी आपल्या मित्रांच्या गप्पांमध्ये रंगला होता चेष्टेचा विषय टाळण्यासाठी त्याने स्वतःच्या बाबतीत घडलेली घटना त्यांना सांगणे टाळले होते ज्या ठिकाणी गाड्या पार्क केल्या होत्या त्या समोरच त्यांच्या गप्पांची मैफिल रंगली होती एवढ्यात त्यापैकी एका ड्रायव्हरचे लक्ष दुरंध प्रकाशात उभ्या केलेल्या संतोषच्या गाडीकडे गेले त्याला गाडीत काही असल्याचे जाणवले त्याला भरपूर घाम फुटला आणि त्याच्या तोंडून शब्द निघाले अरे अरे संतोष तुझ्या गाडीच्या मागच्या सीटवर एक मुलगी केस सोडून बसली आहे बघ आणि तिचा पूर्ण चेहरा रक्ताने माकला आहे एवढं ऐकून सर्वांना थट्टेचा सूर चढला आणि त्याला सर्व मूर्ख ठरवू लागले पण संतोष काहीच बोलला नाही त्याने त्या रात्री गाडी कंपनीतच ठेवली आणि थेट तो आपल्या घरी गेला दुसऱ्या दिवशी येऊन त्याने ती गाडी खरेदी किमतीच्या अर्ध्यापेक्षा कमी रकमेला विकून टाकली कारण जेव्हापासून त्याची पत्नी बोलू लागली होती ती वानवा एकच गोष्ट संतोषला सांगत होती आपल्या गाडीच्या मागच्या सीटवर एक मुलगी बसलेली आहे आणि पूर्ण रक्तबंबाळ आहे ती मला दिसते गाडीतून पळून जाण्याचे कारणही तिने हेच सांगितले होते पण संतोष तिच्या सांगण्याकडे सतत दुर्लक्ष करीत होता पण शेवटी मित्राने हीच गोष्ट सांगितल्यावर त्याला हे पटले होते नंतर चौकशी केल्यावर अशी गोष्ट समजली की जेव्हा त्याची गाडी घाटात बंद पडली होती तेव्हाच एका अपघातात मृत्यू पावलेल्या मुलीच्या आत्म्याने त्यांच्या गाडीत प्रवेश केला होता असे बोलले जाते की कोणत्याही वाहनामध्ये भूत किंवा आत्मा प्रवेश करू शकत नाही पण ह्याचे कारण थेट जलनाशी निगडीत आहे वाईट शक्ती आगीपासून दूर राहतात जेव्हा वाहनाचे इंजिन चालू असते तेव्हा इंधन जळत असते एक प्रकारचे स्पार्किंग सतत सुरू असते त्यामुळे वाईट शक्ती वाहनांपासून दूर राहतात पण संतोषच्या घटनेत असे घडले होते की त्याची गाडी बंद होताच त्याने इंजिनही बंद केले होते त्यामुळे इंधन जलन प्रक्रिया बंद झाली होती व वाईट शक्तीने त्यांच्या वाहनावर कब्जा केला होता समाप्त